भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे वंदे।
आज आपण सर्वपक्षीय सकल हिंदू समाजाच्या वतीने वरणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देण्यासाठी एकत्रित आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागील बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच महिन्यांपासून बांगलादेशमधील होणाऱ्या हिंदू अत्याचाराच्या विरोधात, तसेच ज्या त्या त्या ठिकाणी अल्पसंख्याक हिंदू समाज आहे, बौद्ध, जैन आणि हिंदू यांच्यावर जो जघन्य अत्याचार बांगलादेशमध्ये सुरू आहे, त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तसेच इस्कॉन मंदिराचे प्रमुख परमपूज्य चिन्मय स्वामी महाराज हे आपल्या धर्माचे प्रचारक त्या ठिकाणी म्हणून काम करताय, आपल्या हिंदू धर्माचं काम करताय. त्यांना जाणीवपूर्वक बंधक बनवण्याचं काम बांगलादेश सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ सुद्धा आपण या ठिकाणी सर्व हिंदू म्हणून सर्व पक्षीय या ठिकाणी जमलेलो आहोत. तरी या निवेदनाच्या माध्यमातून आपण आपल्या भावना आपल्या सरकारपर्यंत या ठिकाणी पोहोचवणार आहोत. तसेच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार यांनी या संपूर्ण घटनेची त्वरित दखल घ्यावी आणि जो अत्याचार त्या ठिकाणी हिंदूवर होतोय आणि आपल्या धर्माचे परमपूज्य चिन्मय स्वामी यांना जाणीवपूर्वक बंधक बनवून त्या ठिकाणी त्यांच्यावर अत्याचार करण्याचं षडयंत्र आंतरराष्ट्रीय स्तरावरून त्या ठिकाणी होते, त्या त्या त्वरित त्वरित थांबवण्यात यावं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मानवाधिकार मंच यांनी त्याची दखल घेऊन तो जो अत्याचार त्या ठिकाणी सुरू आहे तो त्वरित थांबावा आणि हिंदूवर होणारा अत्याचार त्या ठिकाणी थांबावा, अशी आपण या ठिकाणी या निवेदनाच्या माध्यमातून आपण या गोष्टी या सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत.
बांगलादेश या देशामध्ये हिंदूवरती अत्याचाराची संख्या सातत्याने वाढत आहे. त्या ठिकाणी मंदिरे तोडल्या जात आहेत, हिंदूवरती अत्याचार वाढत आहेत. या संदर्भामध्ये वरणगाव शहराच्या संपूर्ण राजकीय पक्षाच्या वतीने तसेच सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आपण निवेदन देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. मी केंद्रातील मोदी साहेब सरकारांना या ठिकाणी विनंती करणार आहे की बांगलादेशमधील हिंदूवरती होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय मानव अधिकाराच्या कडे आपण तक्रार नोंदवून त्या ठिकाणी हिंदूवरती जो अन्याय आणि अत्याचार वाढतो आहे त्या संदर्भात तो कशा प्रकारे थांबवता येईल या अनुषंगाने प्रयत्न करावा, अशा प्रकारची विनंती मी केंद्रीय परराष्ट्र मंत्री असेल, त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील यांच्याकडे विनंती करतो.
धर्मावर बांगलादेशामध्ये जो अत्याचार चालू आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्वपक्षीय मिळून वरणगाववासी निषेध व्यक्त करत आहे. तीव्र शब्दामध्ये त्याचा जेवढा तीव्र शब्दात करायला पाहिजे तेवढा तीव्र शब्दात आम्ही निषेध करत आहे. तसेच या गोष्टीचा लवकरात लवकर केंद्राने हस्तक्षेप करून लवकरात लवकर हिंदूंना तेथील न्याय देण्याचा प्रयत्न करावा एवढी विनंती आम्ही सरकारला करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचाराचा मी शहर काँग्रेसच्या वतीने निषेध करतो आणि मी केंद्र सरकारला एक विनंती करतो, जसं 1971मध्ये श्रीमती इंदिरा गांधींनी जो निर्णय घेतला होता पाकिस्तानच्या बाबतीत दोन तुकडे पाडण्याचा, तसाच निर्णय आता केंद्र सरकारने घेण्यात घ्यावा अशी मी केंद्र सरकारला विनंती करतो आणि मी बांगलादेशाचा निषेध करतो शहर काँग्रेसच्या वतीने.
बांगलादेशामध्ये जो हिंदूंवर अन्याय आणि अत्याचार होत आहे त्याचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो व सकल हिंदू आणि वरणगाव संपूर्ण राजकीय पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी जे निवेदन देण्यात येत आहे त्याला देखील माझा पूर्णतः पाठिंबा आहे. संपूर्ण भारतीयांवरती जो अन्याय अत्याचार त्या ठिकाणी होत आहे तो बांगलादेशांनी त्वरित थांबावा अशा प्रकारची विनंती आपण या ठिकाणी निवेदनाद्वारे करतोय. तरी त्वरित हा जो अन्याय अत्याचार आहे त्या बांगलादेशाने थांबवावा अशा प्रकारची तरतूद, अशा प्रकारची तजवीज आपल्या भारत सरकारने करावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीनं करत आहे.
बांगलादेशमधील जे हिंदूंवर अत्याचार होत आहे त्याच्याबद्दल सर्व हिंदू समाजाच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आलो आहे आणि सरकारला विनंती आहे की त्यांच्यावर कठोरतीच कठोर कारवाई करण्यात यावी आणि हिंदूंना तिथे न्याय मिळावा हीच आमची सर्व हिंदू समाजाच्या वतीने विनंती आहे.
बांगलादेशमध्ये जो हिंदूंवर अत्याचार होतो आहे, चिन्मय स्वामी महाराजांना अमानुषपणे अशा प्रकारचं छळवणूक करण्याचं काम बांगलादेश सरकार तिथे करते आहे, याचा निषेध म्हणून आज आम्ही वरणगाव शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं इथे आज मोर्चा.